नमस्कार मित्रांनो, साची भजन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन भजन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.
गोरी गोरी राधा कृष्णाची राधा, गोरी गोरी राधा कृष्णाची राधा, कशाला लोड पडते, कशाला लोड पडते, सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा, गोरी गोरी राधा कृष्णाची राधा, कशाला लोड पडते, कशाला लोड पडते, सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा, गोरी गोरी राधा कृष्णाची राधा, कशाला लोड बुडते, कशाला लोड बुडते, सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. कृष्णाच्या मंदिरी टाकत होती सडा, कृष्णाच्या मंदिरी टाकत होती सडा, तेथेच बाई ग राहिला माझा फळा, तेथेच बाई ग राहिला माझा फळा, कशाला लोड बुडते, कशाला लोड बुडते, सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा, गोरी गोरी राधा कृष्णाची राधा, कशाला लोड बुडते, कशाला लोड बुडते, सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. कृष्णाच्या मंदिरी घालत होती विणी, कृष्णाच्या मंदिरी घालत होती विणी, तेथेच बाई ग राहिली माझी फणी, तेथेच बाई ग राहिली माझी फणी, कशाला लोड बुडते, कशाला लोड बुडते, सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा, गोरी गोरी राधा कृष्णाची राधा, कशाला लोड बुडते, कशाला लोडबुडते, सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. कृष्णाच्या मंदिरी घुसरत होती दही, कृष्णाच्या मंदिरी घुसरत होती दही, तेथेच बाई राहिली माझी रही, तेथेच बाई राहिली माझी रही. कशाला लोडबुडते, कशाला लोडबुडते, सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा, गोरी गोरी राधा कृष्णाची राधा, कशाला लोडबुडते, कशाला लोडबुडते, सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, लागली ती ग कृष्णाचा नादा, लागली ती ग कृष्णाचा नादा, कशाला लोडबुडते, कशाला लोडबुडते, सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा, गोरी गोरी राधा कृष्णाची राधा, कशाला लोडबुडते, कशाला लोडबुडते, सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा, गोरी गोरी राधा कृष्णाची राधा, कशाला लोडबुडते, कशाला लोडबुडते, सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. जय श्री कृष्ण.